अठ्ठावीस जानेवारी BARAMATI त एक विमान अपघात आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. अजितदादांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आणि सगळ्यांना पहिला मोठा धक्का बसला. पण थांबा, ही गोष्ट इथं संपत नाही. आज सकाळी अचानक एक अशी माहिती समोर आली आहे जी या संपूर्ण प्रकरणालाच वेगळं वळण देते. तुम्ही बरोबर ऐकलंय, अपघात होण्याच्या अवघ्या दहा मिनिटं आधी दादांनी एका व्यक्तीला फोन केल्याची कॉल रेकॉर्डिंग समोर आली आहे. कॉल रेकॉर्डिंगमध्ये दादा घाबरलेले नाहीयेत, उलट काळजी करू नका असा शब्द ऐकू येत असल्याचा दावा केला जातोय. मग प्रश्न असा आहे की जर दादांचा अपघातात मृत्यू झाला असेल तर हा फोन नेमका कोणी केला? याच ठिकाणी दुसरा मोठा संशय उभा राहतो. विमानात पाच जण होते असं सांगितलं गेलं, पण कागदपत्रात सहा जणांची नोंद सापडली. मग सहावा प्रवासी कोण होता? तो व्यक्ती नेमका कुठं गेला? ते दादा तर नव्हते ना? गावकऱ्यांनी विमान कोसळताना हवेत काहीतरी वेगळं पॅराशूटसारखं दिसल्याचा दावा केलाय. पायलटच्या पत्नीनं माझा पती जिवंत आहे असा थेट दावा केल्यानं संशय अधिक वाढलाय. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे ज्या विमानतळावरून दादा मुंबईला निघाले होते तिथली सीसीटीव्ही फुटेज अजूनही समोर आलेली नाहीये. घड्याळावरून मृतदेह ओळखण्यात आलं असं सांगितलं गेलं, पण इतक्या भीषण आगीत घड्याळ कसं सुरक्षित राहिलं? हा अपघात होता की काहीतरी वेगळंच? दादा जिवंत आहेत का? दादा परत येणार आहेत का? ही फक्त अफवा आहे की दाबून टाकलेलं सत्य? सगळे पुरावे आणि ती धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग या विशेष व्हिडिओमध्ये जाणून घ्या. संपूर्ण सत्य व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. BARAMATIच्या विमान अपघातामध्ये ज्या पाच व्यक्तींचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जातंय त्या विमानात दादा नव्हतेच अशी एक धक्कादायक माहिती आता समोर येते. त्यामुळे या विमान अपघातामागचं दाबून ठेवलेलं सत्य हळूहळू उघड होऊ लागलंय. आता अवघ्या दहा मिनिटं आधी दादांनी एका व्यक्तीला फोन केला होता असा दावा केला जातोय. त्या व्यक्तीनं माध्यमांसमोरही येऊन कॉल रेकॉर्डिंग ऐकवली असून त्या रेकॉर्डिंगमध्ये दादा नेमकं काय बोलले होते हे आता समोर आलंय. कालपर्यंत या प्रकरणात वेगवेगळे दावे आणि शक्यता वर्तवल्या जात होत्या, मात्र एका कॉल रेकॉर्डिंगमुळे संपूर्ण चित्रच बदलल्याचं दिसतंय. कारण या रेकॉर्डिंगमुळे अशी शक्यता पुढे येते की अजितदादा अजूनही जिवंत आहेत, त्यांना लपवण्यात आलंय. सोशल मीडियावर आणि सर्वसामान्य लोकांमध्ये या चर्चा अधिकच रंगू लागल्या. मग खरंच दादा जिवंत आहेत का, असा अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. काही लोक असंही म्हणू लागलेत की दादा BARAMATIच्या अपघातात दाखवण्यात आलेल्या विमानात दादा नव्हतेच, असा खळबळजनक दावा पुढे येतोय. याच ठिकाणी मोठा संशय निर्माण झालाय तो म्हणजे ज्या विमानतळावरून दादा मुंबईसाठी विमानात बसले होते त्या ठिकाणचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं नाहीये. त्या फुटेजमध्ये काहीही स्पष्ट दिसत नसल्याचं सांगितलं जात आहे आणि अजूनही तो महत्त्वाचा पुरावा उपलब्ध नाही. त्यामुळे सर्वत्र अजितदादा परत येणार अशा चर्चांना वेग आलाय. याबद्दलचा एक महत्त्वाचा रिपोर्ट येणं बाकी आहे. ब्लॅक बॉक्स ज्यावेळी आता खोलण्यात येणार आहे तर त्या ब्लॅक बॉक्समध्ये काय माहिती समोर येणार आहे? कारण ही जी माहिती आहे ती सूत्रांमार्फत आणि संशयित लोकांची जी चर्चा आहे त्याच्यामार्फत आलेली आहे. मात्र अधिकृतपणे दादांवर अंत्यसंस्कार झाले असून सरकारनं तपास सुरू असल्याचं स्पष्ट केलं आहे. इथं एक गोष्ट स्पष्ट करणं गरजेचं आहे की ही सर्व माहिती सोशल मीडियावरील दावे, चर्चा आणि समोर आलेल्या काही पुराव्यांवर आधारित आहे. या व्हिडिओचा आणि चॅनलचा काहीही संबंध नाही. तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.